पोलीस स्टेशनच्या हद्दीत असणाऱ्या हनुमान टेकडीवर चालायला जाणाऱ्या नागरिकांना अनेक चोरट्यांकडून त्रास दिला जात होता. त्यासोबतच कोयत्याचा धाक दाखवून जी आहे ती चोरी केली जात होती. अशीच काही प्रकरणं समोर आल्यानंतर चार जानेवारीला एक एका तरुणीची चेन जी आहे ती चोरीला गेली होती आणि त्यानंतर डेक्कन पोलीस स्टेशनमध्ये याबाबतचा गुन्हा जो आहे तो तिने दाखल केला होता. या संदर्भातला तपास करत असताना आता पोलिसांनी तीन जणांना ताब्यात घेतलेला आहे आणि जवळपास तीन लाखांचा मुद्देमाल जो आहे तो देखील जप्त केलेला आहे. काय एकूणच याबाबतची अधिकची माहिती आहे जाणून घेऊयात पोलीस उपायुक्त संदीप सिंग गिल यांच्याकडून.
अ, तसे तसे प्रकारची जे आहे सूचना आमची ज्यावेळी पेट्रोलिंग टीम त्यासाठी ज- अ, त्या ठिकाणी जाते, ते त्याच्याकडे जे पी ए सिस्टम असतात ते टी ए पी ए सिस्टमचा वापर करून त्या ठिकाणी अनाऊन्समेंट करताय, परंतु त्या ठिकाणी तसे प्रकारची एक परमनंट सोय होणे पण गरजेची आहे. त्यासाठी सुद्धा उपाययोजना चालू आहे.
सर, या आरोपींना डिटेक्ट कसं केलंय नेमकं, म्हणजे कारण
आता जसं आपल्याला सांगितलं की ही इन्फॉर्मेशन आमच्या आमची टीम ऑलरेडी त्याचा शोध घेत होती. आमच्याकडे एका व्हेकलची ज्याचा आमच्याकडे नंबर ना होता, परंतु त्याची जे एक पिक म्हणजे काही एक थोडी not very clear, ते क्लिअर ना होती, तसे प्रकारच्या आमच्याकडे एक वर्ण होता एका व्हेकलचा. आणि ह्या गुन्ह्यामध्ये ज्यावेळी ही गुन्हा आमच्याकडे रिपोर्ट झाला, मग परत तसे प्रकारचा व्हेकल आम्हाला दिसला. ते व्हेकलचा नंबर ना होता, परंतु त्या व्हेकलवर कुठले कुठले प्रकारचे चित्र आहे, कुठले कुठले प्रकारचे त्याचा कलर आहे, त्याची मेक काय आहे, कंपनी काय आहे, ते सगळ्याचा शोध लावून आमची क जे डी बी पथक आहे त्या टीमने फिरून फिरून त्याचा ते उघडकीस आणला, शोध घेतला. त्यासाठी आता दोन गोष्टी आहे. एक ते ज्या ज्या ठिकाणी आता जसं आपण अ, एक जागेचा वर्णन केलं आहे त्या लोकल भागाचे लोकांनी पण इमिडिएटली इंट आम्हाला दिल्या पाहिजे, जसं आपण आता दिलेलं आहे. आम्ही आताही आमची एक रवी टीम जे आहे त्यासाठी रवाना करतो. म्हणजे पेट्रोलिंग आमची कंटिन्युअस होणे, पण एका वेळी प्रत्येका ठिकाणी, कारण हा भाग खूप मोठे आहे, given the strength of policing प्रत्येका ठिकाणी ते हजर राहणे शक्य नाही आहे, परंतु वेळसेर आम्हाला इंट मिळाली तर आम्ही त्या ठिकाणी जाऊन इमिडिएटली त्याची प्रिव्हेन्शन करू शकतो. सेकंड, त्या त्या ठिकाणाला आम्ही आयडेंटिफाय करून तिथे तिथे सी सी टी व्ही कॅमेराची सोय होऊन गेली जर तर आम्हाला त्यासाठी खूप सोपा होईल. अनिकेत स्वामीचे विरुद्ध एक वन एटी एटचा शासनाचा जे आदेशाचा भंग करणे, अ, हे शक्यतो कोविड काळाचा गुन्हा दिसते दोन हजार वीसचा. आणि जो धारदार शस्त्र घेऊन फिरत होता आरोपी तेजस मांटी माणे खराडे, त्याचे विरुद्ध चार गुन्हे दाखल आहे ऑलरेडी. ते वेगवेगळे पोलीस स्टेशनचे आहे, दत्तवाडी, अ, वारजे मालवाडी आणि डेक्कन पोलीस स्टेशनचे. ते पण असे चेन चोर चोरी वगैरेचे गुन्हे आहेत.
प्रिकॉशन्स म्हणून सगळ्यांनी काय करायचं?
आता नागरिकासाठी हे आहे की एकतर आपण ज्यावेळी अ, असा टेकडीवर जात आहे ते शक्यतो ठीक आहे, मोबाईल फोन ते आता प्रत्येकजण वापरताय, ते तर तुम्ही घरी सोडू शकत नाही, परंतु आपण सकाळी संध्याकाळी ज्यावेळी असं जाते थोडासा काळजीपूर्वक आपण काय किमती वस्तू आपल्याकडे असली पाहिजे, काही आपण घरी सोडून जाऊ शकतो, ही पण थोडासा त्यांनी काळजी अ, घेतली पाहिजे. दुसरा, त्यांना घाबरण्याची गरज नाही आहे. त्या ठिकाणी आजूबाजू अ, त्याच परिसरात पेट्रोलिंग युनिट आमची असतात, त्यांनी त्याच वेळी शंभर नंबरवर, एकशे बारावर किंवा आजूबाजूचे लोकाला ज्याला म्हणते की एकदा त्यांनी आवाज दिली पाहिजे की असे असे इस्माने आम आम्हाला असा असा अडथळा निर्माण केलेला आहे आणि ते आम्हाला असे प्रकारची डिमांड करताय, तर त्यांनी ते थोडासा अवेअरनेस तिथे क्रिएट केली पाहिजे. Thank you.